नमस्कार. काल बदलापूर इथे मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं. लहानशा चिमुकल्या मुलींवरती अत्याचार होऊन 7 दिवस उलटले तरीही कारवाई न झाल्यामुळं ह्या सरकारचे डोळे उघडण्यासाठी ग्रामस्थांनी, पालकांनी प्लॅटफॉर्मवरती व पटरीवरती मोठ्या प्रमाणात 12 तास आंदोलन केलं. हा इतिहासामध्ये मोठा, सर्वात मोठा आंदोलन. एवढा टाईम पटरीवरती आंदोलन कुठेच झालं नाही. त्यांची एकच मागणी होती, शाळेच्या समोर त्या सफाई कामगाराला फाशी दिली पाहिजे. सफाई कामगार त्या शाळेमध्ये होता आणि प्रत्येक शाळेमध्ये सफाई कामगार असतो. त्या मुलीला सुसू झाली म्हणून त्याला त्या शिक्षकांनी, टीचरनी त्याला घेऊन पाठवलं. तिथे खऱ्या अर्थानं लहान मुलांना महिलांनी घेऊन जायला पाहिजे होतं. सफाई महिला कामगार यांनी घेऊन जायला पाहिजे होतं. परंतु त्या टीचरनी यांनी त्या शिंदे या मुलाला शिपाईच्या हातामध्ये देऊन सुसू करण्यासाठी पाठवलं. हे मोठी घटना आहे. या घटनेचा जेवढा निषेध कराल तेवढा कमीच आहे. परंतु आता सर्व पालकांनी आपण जागृत होणं गरजेचं आहे. हे लहान लहान मुलांवरती ह्यांचा आता डोला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आहेत, मुलं आहेत. प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे. या शासनाचे डोले उघडले पाहिजेत. शासन बहीण माझी लाडली योजना या महाराष्ट्रामध्ये आणत आहे, पण खऱ्या अर्थानं बहिणीला सुरक्षेची गरज आहे, सुरक्षेची. आज बहीण माझी लाडली योजना आली, त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. काल एकाच दिवसामध्ये 4-5 घटना घडल्या आहेत. कलव्यामध्ये घडली आहे, पुण्यामध्ये घडली आहे, लातूरमध्ये घडली आहे. अशा या घटना घडल्या आहेत, समोर येत आहेत, पालक समोर येत आहेत. काही हजारो घटना आहेत, पण काही लोक पालक आपल्या इज्जतीला इज्जत झाकून आहेत, पुढे येत नाही आहेत. पण अशा घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. तर आपण सर्वांनी या घटनेचा जेवढा निषेध कराल तेवढाच कमी आहे. प्रत्येक शाळेमध्ये कॅमेरे बसले पाहिजेत. प्रत्येक शाळेमध्ये कॅमेरे बसले पाहिजेत. प्रत्येक शाळेमध्ये टीचर असो, मुख्याध्यापक असो, शिक्षक असो, सर्वांचे मोबाईल बंद झाले पाहिजेत. सर्वांचे मोबाईल बंद झाले पाहिजेत. शाळेमध्ये आलात, एंट्री केलात, तुमचा मोबाईल ड्रॉवरमध्ये गेला पाहिजे. हे मोबाईलवरती चॅटिंग करत बसत असतात आणि त्यांच्याकडे लक्ष नसतो. हे त्या भामामध्ये असतात, मोबाईलच्या व्हॉट्सअपमध्ये चॅटिंग करत बसत असतात. सर्व आपण ज्या ज्या दिवशी शाळेमध्ये प्रत्येक पालकाने असंच एंट्री मारली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. हे काय करत असतात टीचर, काय मोबाईलवरती खेळत असतात, हसत असतात, यांची भंकसबाजी चालूच असते. हे भंकसबाजी पण चालत असते. याच्याकडे देखील आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.
तिथे खऱ्या अर्थानं त्या टीचरनी घेऊन जायला पाहिजे होतं. त्या शिंदे नावाच्या मुलाला कशाला सुसू करण्यासाठी त्याच्या हातामध्ये लहान बालकाला दिलं? हे पण किती नालायक कृत्य आहे, हे आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा घटना वाढत आहेत, ह्याचं देखील आपण सर्वांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बहीण माझी लाडली योजना आली आणि बहिणीला खऱ्या अर्थानं सुरक्षेची गरज आहे, परंतु हे सरकार सुरक्षा न देता 1500 रुपये देत आहे. पण 1500 रुपयात काय इज्जत ढाकणार आहे का? याचं देखील आपण सर्वांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये असे वाढते प्रकार घडत आहेत, कारण सरकार आमदार, नगरसेवक, खासदार फोडण्यामध्ये व्यस्त आहे. सरकारने खरं याकडे बहीण माझी लाडली योजना राबवतात तर बहिणीच्या सुरक्षेची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. अशा कोण घटना करत असतील त्यांना 24 तासाच्या आतमध्ये फाशी दिली पाहिजे, असा कायदा या देशामध्ये आणलं पाहिजे. काही लोक असेही बोलत आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचा कायदा या देशामध्ये राबवला पाहिजे महिलांच्या सुरक्षेसाठी. असं देखील काही लोक असंही बोलत आहेत की घटना जाळून टाका. तर आपण ह्या सर्व गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आज ह्या लोकांचा लहान लहान मुलांकडे लक्ष केंद्रित करत आहेत. असे कृत्य करणारे लोक ह्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली आहेत, जन्माला आली आहेत. तर आपण गांभीर्याने लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये हे सर्वांशी असं हे घटना घडणार आहेत. सर्वांना या आगीतून जायचं आहे, परंतु ती आग आपल्यापर्यंत नाही आली पाहिजे. यासाठी आपण सर्व पालकांनी देखील जागृत राहणं गरजेचं आहे. या महाराष्ट्रामध्ये फुटून फुटून सरकार बनवलेलं आहे, त्यामुळं हे सरकार सामान्य लोकांकडे लक्ष देत नाही आहे, सामान्य जनतेकडे लक्ष देत नाही आहे. हे सरकार तोडून तोडून बनवलेलं असल्यामुळं कोण कोणाची जिम्मेदारी घेत नाही आहे, म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी अशा कुठल्याही घटना घडल्या नाही ह्या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षामध्ये. हा देखील इतिहास आहे. लोक बोलतात घरी बसून घरी बसून मुख्यमंत्री आहे, पण घरी बसून मुख्यमंत्री तो याने इतिहास घडवला. त्याने शेतकऱ्यांचे कर्जमाफ केले. त्याच्या काळामध्ये अशा घटना घडल्या नाहीत, लहान मुलींवरती, चिमुकल्या मुलींवरती अत्याचाराच्या. घरी बसूनही तो प्रामाणिक असेल तर घरी बसूनही चांगलं काम करू शकतो, देश सांभाळू शकतो, महाराष्ट्र सांभाळू शकतो. हा इतिहास उद्धवजी ठाकरे यांनी घडवला आहे या महाराष्ट्रामध्ये. आपण सर्व पालकांनी पेटून उठण्याची गरज आहे. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्यांना टीचर ह्यांना जाब विचारलं पाहिजे. त्यांचे मोबाईल बंद झाले पाहिजेत. मोबाईलवरती चॅटिंग करत बसतात, व्हॉट्सअप करत असतात, त्यांच्या प्रत्येक जागेवरती कॅमेरा लागलं पाहिजे प्रत्येक शाळेमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.